नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत शेटने मी वडोद बाजारला आता शेटची दावान दाखवून द्या.
हे पोर आपल्या कोण नाही ना?
शेट आता सगळ्या गावाबद्दल आता आपल्याला माहिती देणार. शेट, हे दाताला किती?
सहा दात वासरी.
सात दात वासरी आहे.
हा, खाली गोर आहे.
खाली गोर्रा आहे. गोर्रा दाखवून द्या. कोणत्या कोणत्या काय म्हणते याला, किती दूध आहे?
तिला आता सतरा अठरा लिटर दूध चालू आहे.
आता सध्या सतरा अठरा लिटर दूध चालू आहे. तर काय किंमत ठेवली शेटी?
जे आपण पासष्ट हजार सांगतोय.
पासष्ट सांगायची आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होऊन जाईल.
नवीन वर्षाचा सौदा झाला की पाच हजार discount.
<laughs> नवीन वर्षाचा सौदा झाला का पा पाच हजार डिस्काउंट भेटणार आहे.
हा,
तर शेटी किती दाताला?
सहा दात वासरी.
सात दात वासरी आहे.
गाभण.
तिच्या खाली काय गाभण आहे का? किती दिवस बाकी?
हा, तिला पाच सहा दिवस बाकी.
पाच सहा दिवस बाकी. दुधाबद्दल काय माहिती?
दूध तेवीस चोवीस लिटर पिळेल.
तेवीस चोवीस लिटर दूध पिळेल आहे. तर हिची काय किंमत आहे?
तिचे पंच्याहत्तर सांगतो आपण.
पंच्याहत्तर सांगायची आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
कमी होऊन जाईल.
हे किती जाताला?
हे करतात ते.
हे करतात हे ही बी गाभण आहे का?
हा, पाच सहा दिवस बाकी.
तिला किती दिवस बाकी आहे? तिला पण पाच सहा दिवस बाकी आहे. दुधाबद्दल काय माहिती?
दूध सत्तावीस लिटर पिळली.
सत्तावीस लिटर दूध पिळेल आहे. तर हिची काय किंमत आहे?
तिचे आपण पंचावन्न हजार सांगतो.
पंचावन्न हजार किंमत आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होऊन जाईल. हे किती दाताला?
ही करतात ते.
हे करतात आहे. दुधाबद्दल माहिती?
दूध चोवीस पंचवीस लिटर पेल ती.
चोवीस पंचवीस लिटर दूध पिळेल आहे. आता सध्या गाभण आहे का?
हा, गाभण.
गाभण आहे. तर सात आठ दिवस बाकी.
सात आठ दिवस बाकी.
हिची काय किंमत आहे?
तिचे आपण सत्तर हजार सांगतो.
सत्तर हजार सांगायचे आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होऊन जाईल. हे किती दाताला?
ही चार दात वासरी.
हे चार दात वासरी. काय हिच्या खाली?
गोर आहे.
गोरा हिच्या खाली गोरा दाखवून द्या.
हे दाखव खाली.
दुधाबद्दल काय माहिती?
दूध आता पंधरा लिटर चालू आहे आपल्याकडे दोन टायमात.
आता पंधरा पंधरा लिटर चालू आहे सध्या. तर किंमत काय दिली?
पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे.
नवीन वर्षाच्या फक्त गिऱ्हाईक उद्या काही होऊन जाईल व्यवहार.
व्यवहार अजून कमी जास्त होऊन जाईल.
हा,
नवीन वर्षाच्या भेटणार आहे. तर ही काय किती दाताला?
हे सहा दाते.
सहा दात आहे. एक हे याच्या खाली वासरी वासरी दाखवून द्या.
वासरी.
दुधाबद्दल माहिती?
दूध आता सतरा अठरा लिटर चालू आहे.
सतरा अठरा लिटर दूध चालू आहे सध्या. तर काय किंमत ठेवली?
तिचे आपण पासष्ट हजार सांगतो.
पासष्ट हजार सांगायची आपल्या सबस्क्रायबांसाठी नवीन वर्षाचे कमी जास्त होऊन जाईल.
कमी होऊन जाईल. फक्त नवीन वर्षाची ऑफर आहे.
फक्त नवीन वर्षाचे ऑफर भेटणार आहे तुम्हाला पाच हजार डिस्काउंट.
हा, व्यवहार झाला की पाच हजार वापस.
पाच हजार वापस. हे किती दाताला?
हे करतात ते.
हे करतात ते. दुधाबद्दल काय माहिती?
दूध पंचवीस लिटर पेल समजा.
पिळेल समोर. किती दिवस बाकी ला?
तिला का आठ दिवस बाकी आहे.
आठ दिवस बाकी ला. तर हिची काय किंमत आहे?
तिचे आपण पंच्याहत्तर हजार
पंच्याहत्तर हजार सांगायचे. नवीन वर्षाचे भेटून जाईल. किती दाताला?
सांगतो. सात आठ वाजता.
ते सात दात वासरी. दुधाबद्दल काय माहिती?
दूध बावीस तेवीस लिटर पेल.
बावीस तेवीस लिटर दूध पिळेल. तर किती दिवस बाकी आहे आता?
तिला का आठ दिवस बाकी आहे.
आठ दिवस बाकी आहे सध्या. तर काय किंमत ठेवली?
पंच्याहत्तर हजार सांगतो.
पंच्याहत्तर हजार सांगतो.
कमी होऊन
कमी जास्त होऊन जाईल ऑफरमध्ये. हे किती दाताला?
हे करतात ते.
हे करतात ते.
दूध चोवीस लिटर पेल.
हिची पण चोवीस लिटर दूध पिळेल आहे. तर हिची काय किंमत ठेवली?
तिचे आपण पासष्ट हजार सांगतो.
पासष्ट हजार किंमत आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
कमी जास्त होऊन जाईल. किती दाताला?
हे सात दात वासरे.
सहा दात वासरी.
पस्तीस लिटर पहिले.
पस्तीस लिटर पिळेल.
हा, आता हिला आठ दिवस बाकी आहे.
आता किती दिवस बाकी आहे? आता आठ दिवस हिला बाकी आहे. हिची काय किंमत ठेवली?
तिचे आपण दीड लाख सांगतो.
ही दीड लाख सांगायचे, आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होऊन जाईल. हे किती दाताला?
आणि कडदाते.
हे करतात ते. हे हिला किती दिवस बाकी आता?
हिला आठ दिवस बाकी आहे.
आठ दिवस बाकी आहे. दुधाबद्दल काय माहिती?
दूध तेवीस चोवीस लिटर पेले.
तेवीस चोवीस लिटर दूध पिळेल. हिची काय किंमत ठेवली?
ते पंचावन्न हजार.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी ऑफरमध्ये कमी जास्त होऊन जाईल. नवीन वर्षाचे तुम्हाला ऑफर भेटणार आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला पत्ता आहे फरशी फाटा. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव. मागून दाखवून द्या सगळ्या गाया.
मागून दाखव. सगळ्या काही मागून दाखव.
नीचे से निकालू क्या रे? नीचे से निकालू क्या?
आले का तुम्ही?
ना इटा इटा भेटते ना. कुठं काय रे?
दावणीवर आहे. नवीन वर्षाचा ऑफर आहे. हे मालक आहे त्यांचे, मालक
हा, इकडे शेट आहे.
शेट आहे.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. शेटला ओळखत असून शेटचं नाव बाबा पाटील आहे. शेट आपल्याला गायाबद्दल आता माहिती देणार आहे. तर शेट, दाताला किती?
दाताला दोन.
दाताला दोन. कोणते दुधाबद्दल काय माहिती?
पहिला रोय दहा बारा दिवस बाकी.
पहिला रोज पहिला रोज दहा बारा दिवस बाकी आहे.
हा, दुधाची गॅरंटी, थानची मायांची गॅरंटी रे.
तर दुधाबद्दल काय माहिती देऊ शकत नाही. मॅक्सिमम गॅरंटी भेटणार आहे. तर काय किंमत आहे याची?
सांगायला पंच्याऐंशी आहे, घ्या द्यायला कमी जादा होईल.
हां, या द्यायला कमी जास्त होणार आहे. त्याबद्दल
एक काय अरे उनका काय केलं
हे मालक आहे, मालक आहे गावडीचे.
हां,
भैया बाजले
किती दाताला?
दादाला करतात ते दहा दहा लिटर दूध चालू लागेल.
दाताला करतात. दहा दहा लिटर दूध चालू आहे सध्या.
हा, ही वासरी याच्या खाली.
ही वासरी तिच्या खाली वासरू दाताला.
हा,
हिची काय किंमत आहे का?
सांगायला फक्त पंच्याहत्तर हजार आहे,
सांगायला पंच्याहत्तर आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होऊन जाईल.
कमी जादा होईल.
किती दाताला?
दाता मग छे.
आता सहा आहे.
हा, दाताला सहा आहे, बारा तेरा दिवस बाकी आहे.
दुधाबद्दल माहिती?
पहिले झोपेला बारा बारा लिटर काढेल वासरी.
बारा तेरा. पहिल्या झोपायला बारा बारा लिटर दूध काढेल आहे.
हा,
किती दिवस बाकी? दहा बारा रोज बाकी का?
दहा बारा रोज बाकी.
तर काय किंमत आहे?
तिचे सांगायला एकदा आहे, कमी जादा करून घेऊ.
सांगाल सांगायला एकदा आहे, कमी जास्त होणार आहे.
मागून पडून दाखवून दे भाऊ.
मागून पुढून पण नंबर घेऊन घ्या. शेटचा नंबर घेऊन घ्या.
शेटचा अंधारी, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट सत्याऐंशी पंच्याऐंशी त्रेपन्न.
त्रेपन्न. सगळ्या गाया दाखवून द्या.
काही दाखवून दे, मागून पडून पुऱ्या.